तर कोरोनाच्या पार्श्वभूमीवर नवी मुंबई पालिकाही सज्ज झाली आहे. पालिकेच्या तिन्ही रुग्णालयांमध्ये राखीव बेड्सची व्यवस्था करण्यात आलेली आहे. सद्यस्थितीत राज्यामध्ये कोरोना संसर्गित रुग्ण आढळून येत आहेत आणि त्या अनुषंगानं नवी मुंबई महानगरपालिका कार्यक्षेत्रामध्ये पूर्वतयारीच्या दृष्टीनं आदेश देण्यात आलेले आहेत. पालिकेनं दिलेल्या माहितीनुसार आतापर्यंत एकूण कोरोना रुग्णांची संख्या 19 इतकी झाली आहे. तर आपण बघतोय, आतापर्यंत नवी मुंबईमध्ये कोरोना रुग्णांची संख्या देखील वाढलेली आहे. त्यामुळे कोरोनाचा वाढता धोका पाहता आता पालिका सज्ज आहे. तर घाबरू नका, काळजी घ्या, असं आवाहन आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर यांनी केलेलं आहे.
सेंट्रल गव्हर्नमेंटनं सांगितलं की सौम्य लक्षणं आहेत, त्यामुळं पहिल्यांदा आपण लोकांना पॅनिक करू देऊ नका, लोकांना अतिशय निवांतपणाने त्यांचं काम करू द्या. ही सूचना सेंट्रल गव्हर्नमेंटनं आम्हालाही दिली आणि माझी विनंती आपल्या माध्यमातून सगळ्या नागरिकांना आहे की पॅनिक व्हायची अजिबात गरज नाही. फक्त आपल्या आरोग्याची काळजी घ्या, आपल्या डॉक्टरांचा सल्ला घेऊन आपण योग्य त्या पद्धतीनं आरोग्यपूर्ण अशा पद्धतीचं आपलं कामकाज करा. लपवायची गरज अजिबातच नाही, लपवायची गरज नाही आणि वस्तुस्थिती लोकांपर्यंत सांगण्याची मात्र गरज आहे.